दिवंगत खासदार दादा पाटील शेळके कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये आपण सध्या आलेलो आहोत. बाजार समितीमध्ये चिंचोक्याला तीन हजार रुपये प्रति क्विंटल दर मिळत असल्याचं पाहायला मिळत आहे, अर्थात तीस रुपये किलो. या संदर्भात हिरालाल चोपडा आणि कंपनी या फर्मचे संचालक आनंद चोपडा यांच्याकडून आपण अधिक माहिती जाणून घेणार आहोत. चिंचोका आपल्या परिसरामध्ये कुठून येतो, हा कोठे विकला जातो, चिंचोक्याचा वापर कोठे केला जातो आणि हे दर का वाढले आहेत याबाबत आपण अधिक जाणून घेणार आहोत. बाजारामध्ये चिंचोक्याचे दर वाढले आहेत, याबाबत काय सांगतो?
बाजारात सध्या चिचुक्याची आवक चांगली. पूर्वी जुने लोक व्यापारामध्ये अगर वांदा पडलं तर ते म्हणायचे का आम्ही पैसे मोजले चिंचुके नाही, पण आज चिंचुका सुद्धा भाव खातोय. चिंचुक्याला सध्या दर आहे तीन हजार ते एकतीसशे रुपये. पूर्वी हे बाजार पंधराशे, सोळाशे, सतराशे असायचे, हे डबल बाजार झाले आणि त्यामुळे शेतकऱ्यांचा बी खूप फायदा होतोय. गहू, ज्वारी, बाजरीच्या तुलनेत चिचुका सुद्धा त्याच्या बरोबरीने भाव आहे. गव्हा गहू, ज्वारी, बाजरीचे तीन हजारच्या आसपास बाजार आहे आणि चिंचुका सुद्धा तीन हजार एकतीसशे रुपये विकतोय बाजारात. आपल्या नगर जिल्ह्यात भरपूर चिचुका येतो आणि तसेच औरंगाबाद जिल्ह्यातनं सुद्धा भरपूर आवक नगर बाजारपेठेत येते.
चिंचोक्याचा वापर कुठं कुठे केला जातो?
चिंचुक्याचा वापर स्टार्च पावडरसाठी होतो, कुंकूसाठी होतो, सुपारीसाठी होतो आणि भरपूर ठिकाणी आहे ना त्याचा औद्योगिक मागणी आहे त्याला, चिंचुक्याला.
चिंचोक्याचे दर वाढण्याचं मुख्य कारण काय आहे?
नगर बाजारपेठेमध्ये चिंचुक्याची मागणी भरपूर आहे आणि त्या तुलनेत माल कमी असल्यामुळे बाजार सुद्धा वाढलेले आहे. आणि इथून पुढं मला नाही वाटत का चिंचुक्याचे बाजार कमी राहतील, कारण का भरपूर औद्योगिक क्षेत्रामध्ये त्याची मागणी वाढते आणि बरेचसे त्याच्यावर प्रक्रिया चालू असल्यामुळे बाजार काही कमी होत नसतात, इथून पुढे वाढत राहील चिंचुक्याचे बाजार.